त्यानंतरच्या गेल्या पन्नास वर्षात ज्याना सवलती मिळाल्या त्यामधल्या एकोणसाठ जाती मधून सवलतीनं हात ओला झालेल्या माणसांना मग आमच्या सवलती कमी होतील का याच्याबद्दलची भीती वाटेल त्याचा उल्लेख करून माझं वाक्य ज्यांना सवलत मिळाली ज्यांच्या म्हणजे ज्या लांडग्याच्या तोंडाला रक्त लागले त्या लोकांना या सवलती आता आपल्या कमी होतील का याची भीती वाटेल हे वाक्य मी बौद्ध समाजाबद्दल बोललो नाही पण त्यात एका जातीला काहीतरी नाव ठेवावीत असा माझा उद्देश नव्हता आणि वैभवाच्या शिखरावर तळपणारा सूर्य बौद्धांनी ओंजळीत झेलला आणि आपला उद्धार केला कष्टानं ही माणसं तयार झाली लंडनला गेली जपानला गेली साऱ्या जगात त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं ब्राह्मणांना देखील हेवा वाटावा अशा प्रकारचं वैभव या सवलतीच्या माध्यमातून माझ्या थोरल्या भावाने मिळवलंय त्याच्याबद्दल मला आदर आहे स्पेसिफिक एका माणसाचं नाव घेऊन त्यांना बेइज्जत करणं हा माझ्या संस्काराचा भाग नाही अत्यंत सेन्सिटिव्ह बौद्ध समुदायामधला तरुणाईचा वर्ग हा अत्यंत आक्रमक आहे बरेच सहकारी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन शिविगाळ करणं या गोष्टी माझ्याबद्दल करतायत त्या सर्व मित्रांना मी विनंती करतो की आंबेडकर वाद्यांना कुठेही मी लांडग्याची उपमा दिली नाही किंवा मी लांडगा म्हणालो नाही ही, ही गोष्ट मातीपासून आबाळापर्यंत शोधायची झाली तर त्याचा पुरावा शाबित आहे तो एकदा आपण तपासून बघावा जोशाबा या दैवताबद्दल माझ्या आयुष्यात कधी अपशब्द गेला नाही पण कुठल्या तरी राजकारणाच्या बागुलबुवा करून येणाऱ्या स्थानिक डोळ्यासमोर ठेवून कोण उचकटून देण्याचं पाप करत असतील तर त्यांचेही मी आभार मानतो पण पाप करण्याआधी एकदा दोन वेळा ही क्लिप आपण ऐकावी एक चळवळीचं काम करणाऱ्या सहकार्यावर अन्याय करताना आपण तो जाणीवपूर्वक करतोय का जाणून बुजून करतोय हे एकदा तपासावं अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे